प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर शहरातील अशोक काका ज्वेलर्स यांच्या AS jewellers या 1 ग्रॅम ज्वेलरी दालनाच्या शाखेचा शुभारंभ नाशिकमध्ये उंटवाडी रोड, खेतवानी लॉन समोर कांक्रिया शेजारी झाला. परमपूज्य बाळनाथ महाराज भागवत यांच्या हस्ते हा शुभारंभ पार पडला. AS ज्वेलरच्या 1 ग्रॅम सोने ज्वेलरीच्या माध्यमातून अशोक काका उदावंत यांनी संगमनेरसह नाशिक जिल्ह्यात नावलौकिक मिळवला. अशोक उदावंत काका यांची AS ज्वेलर्सची ही नाशिकमध्ये तिसरी शाखा आहे. लवकरच त्यांची चौथी शाखा पिंपळगाव बसवंत या ठिकाणी सुरू होणार आहे. 1 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांवर उद्घाटनानिमित्तानं भरपूर ऑफर्स ठेवल्या गेल्या. 1 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांमध्ये 50,000च्या वर डिझाईन्स या दालनात उपलब्ध करून दिल्या गेल्यात. तर महिलांसाठी सर्वच प्रकारचे 1 ग्रॅम सोन्यातील दागिने या ठिकाणी उपलब्ध आहेत. याविषयी अशोक उदावंत काका यांनी माहिती दिली. तर परमपूज्य बाळनाथ महाराज भागवत यांनी देखील अशोक काकांच्या राज्यभर अशा शाखा सुरू व्हाव्यात अशा शुभेच्छा दिल्यात. महिलांनी देखील आपापली मनोगत व्यक्त करून अशोक काका उदावंत यांच्या या दालनाचं कौतुक केलं.
आज अशोक काका सराफ या दुकानाचे भव्य उद्घाटन आत्ताच नुकतेच झालेले आहे आणि त्याला खूप उदंड प्रतिसाद लाभलेला आहे. नाशिकमधल्या सगळ्या महिला भगिनी भरपूर मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालेल्या आहेत आणि इथली वेगवेगळ्या व्हरायटीजची असलेली ज्वेलरी ही मला तर खूप आवडली आहे आणि तसंच सगळ्यांना आवडली आहे, कारण यांच्या दोन शाखांना इतका छान प्रतिसाद मिळाला आहे. त्याचप्रमाणे याही शाखेला भगिनींनी भरभरून प्रतिसाद द्यावा आणि त्यांची ज्वेलरी ही खूपच सुंदर आहे, छान आहे आणि ही त्यांची तिसरी शाखा नाशिकमध्ये ओपन झाली आहे. तर मी सगळ्या भगिनींना, आज इथे उपस्थित सगळ्या भगिनींना असं सांगू इच्छिते की त्यांनी अजून त्यांच्या मैत्रिणींना, त्यांच्या नातेवाईकांना सगळ्यांना सांगून कृपया खूप खूप छान इथे येऊन त्यांना प्रतिसाद द्यावा आणि खूप मोठ्या प्रमाणात ज्वेलरी खरेदी करावी.
अशोक काका 1 ग्रॅम गोल्डच्या उंटवाडी रोड नाशिक शाखेचं सिटी सेंटर मॉलच्या पाठीमागील बाजूचं 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरीचं आज भव्य असं दालनाचा उद्घाटन समारंभ परमपूज्य श्री बाळनाथ भागवत महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि मुंबई नाका नाशिक आणि दत्त मंदिर नाशिक रोड या दोन नाशिक शहरातील दुकानांना इतका उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्यानंतर इकडे सर्व आमच्या ग्राहक वर्गांची मागणी होती की तुम्ही सिटी सेंटर मॉलजवळ उंटवाडी रोड या ठिकाणी तुम्ही एखादं दालन चालू करा, आम्हाला तुमचं मुंबई नाका किंवा दत्त मंदिर शॉप थोडंसं लांब पडतं आहे. तर त्या हिशोबाने नाशिक शहरामधील तिसऱ्या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि अशोक काका 1 ग्रॅम गोल्डमध्ये दिली जाणारी हुबेहूब 22 कॅरेट सोन्यासारखी ज्वेलरी आणि त्याबद्दलची दिली जाणारी सर्व प्रकारची सर्व्हिस ही इथं नाशिककरांना आवडलेली आहे. आणि नाशिककरांचा उदंड प्रतिसाद पाहता आम्ही या ठिकाणी आज पदार्पण केलेलं आहे. तर सर्व ग्राहक वर्गाने आमच्या शोरूमला भेट द्यावी अशी मी विनंती करतो.
आज अशोक काकांच्या अशोक ज्वेलर्स 1 ग्रॅम सोनं <clears throat> या गोल्डसाठी आज जवळजवळ 9वी शाखा उंटवाडी नाशिक इथं या एरिया काकांची उत्तुंग भरारी अशी पाहताना, त्याचबरोबर मला वाटतं प्रत्येक वेळेस सी न्यूजनं दिलेली साथ आणि सगळ्यात महत्त्वाचं काकांचं स्वभाव, काकांची हाताळण्याची पद्धत आणि 1 ग्रॅम सोन्याचं मला असं वाटतं यानंतरच्या कालखंडात पूर्ण नाशिक नगर जिल्ह्यात मला असं वाटतं म्हणण्यापेक्षा प्रत्येक ठिकाणी काकांची ज्वेलरी आपल्याला नक्की पाहायला मिळेल. ए ज्वेलर्स म्हणून या नावानं प्रसिद्ध आहे आणि कधीही वाटलं फोनवर बोलू शकता, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांचे नंबर्स आहेत, त्या नंबर्सवरील त्यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर हे ज्वेलर्स म्हणून तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात गेलात तरी तुम्हाला त्यांची शाखा सापडेल आणि खरोखर त्यांना त्यांच्या पुढील कार्याचा अजून त्यांच्या उत्तम अशी शाखा निर्माण होत ही सदिच्छा देतो.
उद्घाटनानिमित्तानं सत्यनारायण महापूजा आणि महिलांसाठी हळदी कुंकू तसेच महिलांना भेटवस्तूही दिल्या गेल्या. या कार्यक्रमानिमित्तानं अशोक उदावंत काका यांचा परिवार, पाहुणे मोठ्या संख्येनं हजर होते. महिला ग्राहकांची दागिने खरेदीसाठी या ठिकाणी एकच गर्दी झाली. उदावंत काकांच्या 1 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांना नाशिकमध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Nashik.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.